नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदेश, ड्रीम प्रॉपर्टी नाशिक या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अमृतधाम पासे 4 BHK ट्वीन बंगलो घेऊन आलो आहे. त्याची प्राईज मित्रांनो आपण सांगतोय 85 लॅक्स, ते पण थोडंफार निगोशिएबल राहील. आणि मित्रांनो, तुम्हाला चांगली गोष्ट म्हणायची, तुम्हाला लोन जास्त पाहिजे तर आपलं IDBI ह्या बँककडून कमीत कमी 55 ते 60 लाखापर्यंत आपण लोनची बी सोय करून ठेवलेली आहे. तर असा आपला प्रोजेक्ट आहे. आता आपण बघूया, याचं लोकेशन आहे अमृतधाम. चला आपण आता 1920 स्क्वेअर फूटमध्ये बांधलेला बांधकाम आहे मित्रांनो. भली मोठी पार्किंग साईड आहे, त्याचबरोबर इकडे वॉशिंग एरिया आहे, बघू शकता तुम्ही. इकडे पत्रे बित्रे सगळे येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला POP इथं पण फॉर सिलिंग केलेली आहे वरती. आता आपण हॉलमध्ये एंट्री करणार आहे मित्रांनो. इकडे 5 फूट आहे, पाठीमागे पण 5 फूट आहे. आता हॉलमध्ये आलेलो आहे मित्रांनो. चौरस हॉल पाहिजे होता आपल्याला, काय चौरस हॉल, तर हा चौरस हॉल घेऊन आलो आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपली बैठक अशी होणार आहे मित्रांनो. इकडे आपल्याला एक 3 टॅकर्स विंडो दिलेली आहे. TV unit इकडे करू शकतात आपण. आता ओपन किचनची पद्धत आलेली मित्रांनो, एक नवीन पद्धत आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता का इथे केवढं मोठं असं भलं असं किचन दिलेलं आहे. किचन हे पूर्वेकडे पाहिजे म्हणून आपण पूर्वेकडेच घेतलेलं आहे मित्रांनो. फ्रीजचा पॉईंट काढलेला आहे, लॅकची सोय काढलेली आहे आणि इथे डायनिंगचा पण एरिया होऊ शकतो मित्रांनो. तर अशा पद्धतीचं आपलं हे हॉल आणि किचनचं आपण डिस्क्रिप्शन दिलं आहे. POP करून दिलेली छान पद्धतीची. जर आपले गेस्ट आले तर त्यांच्यासाठी टॉयलेट बाथरूम इकडे आपण इंडियन दिलेलं आहे. खाली एक 3 BHK म्हणजे एक रूम राहणारच, पण इथे एक रूम आहे, पण ती कोणती मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. तर मास्टर बेडरूम इकडे बघू शकता तुम्ही तर कशी आहे. 3 टॅकर 2 विंडो आहे. इकडच्या बाजूला 5 फूट, इकडच्या बाजूला 5 फूट, म्हणजे व्हेंटिलेशनसाठी एकदम छान आहे. त्याचबरोबर आपल्याला इकडे टॉयलेट बाथरूम वेस्टर्न दिलेलं आहे, म्हणजे आपण इथून फ्रेश होऊनच वरती बाहेर पडूया अशा पद्धतीचं आहे. आता आपण वरती जाऊ मित्रांनो, का वरचा एरिया बघू शकतो कसं कसं काय नाही. आपण जे आता पायऱ्या जो चढतोय तर त्याच्यातसुद्धा एकदम छान पद्धतीचं केलेलं आहे, का जास्त काही असं उंच घेतलेलं नाही. आता आपण फर्स्ट बेडरूमकडे जातोय. हा पण प्रत्येक बेडरूम हा मास्टर केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला फर्स्ट बेडरूम आहे, तर इथे आपल्याला त्यांनी 3 टॅकर्स प्लस इथे गॅलरी पण दिलेली आहे मित्रांनो. बघू शकता गॅलरी किती छान आहे. आणि इकडे टॉयलेट बाथरूम पण दिलेलं आहे. वरती प्रत्येक रूमला एक सांगायचं म्हणजे प्रत्येक रूमला POP करून दिलेली आहे. हे या बंगल्याचं आपलं वैशिष्ट्य आहे. लॉबी बघा जाताना केवढी मोठी लॉबी आहे. हा पण आपल्याला बेडरूम केलेला आहे. इथे पण POP करून दिलेली. बघू शकता तुम्ही POP कशी मस्त पद्धतीची केली. 3 टॅकर्स विंडो दिलेला आहे आणि इकडे आपल्याला टॉयलेट बाथरूम याचं इकडे दिलेलं आहे. म्हणजे प्रत्येक रूमला आपण जागेचा युटिलाइज केलेला आहे मित्रांनो, कुठंच असं ठेवलेलं नाही. आता आपण थर्ड बेडरूमकडे आलेलो आहे. थर्ड बेडरूमला पण 3 टॅकर्स 2 विंडो आहे, POP करून दिलेली. अशा पद्धतीचा आपला हा बंगलो मित्रांनो 1920 स्क्वेअर फूटमध्ये बांधलेला आहे. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही दिलेला नंबरवर कॉल करा. आणि आत्ता दोन्ही बाकी आहे. जर तुम्हाला एकदम आवडला असेल तर तुम्ही प्लीज कॉल करा. आणि आपले आता आखाजी येतेच आहे अक्षय तृतीया, तर त्या पद्धतीने तुम्ही घेतलं म्हणजे तेव्हा तुम्ही बुकिंग करा, अशी माझी नम्रपणे तुम्हाला रिक्वेस्ट आहे. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.